हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आपला व्लॉगचा विषय रेसिपीचाच असणार आहे. म्हणजे झालं असं की भरपूर दिवस झाले मला कोकणातला एक फेमस पदार्थ आहे ज्याला आपण बोरं म्हणतो, ती खायची खूप इच्छा होत होती आणि म्हणून मी माझ्या मम्मीला अशी खूप मागे लागलेली की बनव बनव, मला खायचं आहे. तर तिने मग असं सांगितलं की मी तर खूप वेळा बनवलं आहे, तू बघितलं पण आहेस की ते कसं बनवायचं आहे, सो बेटर होईल की आता तू बनव आणि मला खायला दे. तर मी म्हटलं की ठीक आहे, आपला एक फर्स्ट अटेम्प्ट पण होऊन जाईल, आपल्याला पण कळेल कसं बनवायचं आहे ते, आणि आपण आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सना रेसिपी पण दाखवून देऊ. म्हणून आता मी बोरं बनवणार आहे आणि तुम्ही ती बघायची आहेत की ती कशी बनवायची आहेत आणि तुम्हीसुद्धा ट्राय करायचे. तर चला आपण जाऊया पटकन बोरं बनवायला. इकडे आपण हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदूळ आपण छान धुवून त्याला सुकवून आणि भाजून घेतले आणि घरीच हे मिक्सरला लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे आपण एक वाटी गूळ घेतला आहे, इथे थोडे तीळ घेतलेत आणि पीठ भिजवण्यासाठी आपण इथे पाणी गरम करून घेतलं आहे. तर आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर आता आपण आधी हा गूळ टाकून घेऊया पाण्यामध्ये. त्याला छान आता हे गुळाचं पाणी करून घेऊया.
भूतवती कमला.
हे आता जसं की तुम्ही बघू शकताय आपला गूळ छान बारीक झालाय, गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. टाकून घेऊया. त्यावर आपण हे जे तीळ घेतलेत सफेद तीळ ते टाकायचे. आणि चवीपुरतं मीठ. छान हे असं आता मळून घेऊया. हे असं छान मळून घ्यायचंय. तर हे आता बघू शकता आपलं पीठ मळून झालंय. आता आपण ह्याला एक पाच मिनिटं थोडं ठेवूया, रेस्ट होऊन देऊया. त्याच्यानंतर आपण आपली डिश बनवायला घेऊया. तर आता इथे आपलं पीठ हे तयार आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून पीठ हाताला चिपकू नये. आणि त्याचे असे छान गोळे करायचे. चीर वगैरे कुठे जाऊन द्यायचं नाही, कारण मग चीर गेली तर फ्राय करताना ते फुटू शकतात. तर आपले हे गोळे तयार झालेत. इथे आपण तेल पण गरम करायला ठेवलं होतं आधीच गोळे करायच्या वेळेस. सो आपलं तेल एक गरम झालंय, आपण बघूया म्हणजे झालंय की नाही व्यवस्थित गरम. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण एक एक करून जे गोळे बनवले ते त्यात सोडूया.
मुझे लगा कि तुम काम करोगे, पर तुम तो नौकरी नहीं कर रहे। तुम्हारे
तर हे तुम्ही बघू शकताय, हलके हलके असे ब्राउनिश व्हायला लागलेत.
नहीं, मैं बिल्कुल नाराज नहीं हूँ। इससे पहले कभी ऐसी बकवास सुनी नहीं। इसीलिए मैं सुन के थोड़ा सा चौंक गया।
तर जसं की तुम्ही हे बघू शकताय, हे छान असे ब्राउनिश झालेत. तर आता आपण यांना काढून घेऊया.
मेरा नाम है रामदेव और मैं कॉल करूँ फोन उठाना। अगर मेरा कॉल नहीं उठा या कहीं गायब हो तो मैं
तर इकडे तुम्ही बघू शकताय की हे आपले छान आता असे तयार झालेत. सो आता आपण याला टेस्ट करून बघूया की हे नेमकं कसे झालेत ते चवीला. सो आता खाऊन दाखवते. हम्म, छान झाले, परफेक्ट. म्हणजे जितकं गोड पाहिजे वगैरे तेवढं सगळं व्यवस्थित आहे.
सो अशी ही आपली झटपट नाही म्हणता येणार, कारण याची प्रोसिजर थोडी मोठीच आहे, पण जर आपल्याकडे सामान म्हणजे साहित्य आपलं रेडी असेल तर झटपट होण्यासारखी आहे रेसिपी. तर ह्याला बोरं म्हणतात कोकणाकडे आणि हे म्हणजे सहज कुठल्याही ओकेजनला बनवली जातात. तर तुम्ही लोकांनी नक्कीच ट्राय करा हे घरी बनवायचं, कारण खरं ॲज अ स्नॅक्स म्हणून खायला खरंच खूप छान आहेत. तर नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला पण कळवा की तो तुमची रेसिपी कशी झाली ते. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाकी भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. आणखीन पण पुढे आता थोडेफार धमाल मस्तीवाले व्हिडिओज येतील तुमच्यापर्यंत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.